शहाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलाचं नाव काय?
शहाजी महाराज,
शहाजी महाराज.
शहाजी महाराज भोसले,
तर मग शहाजी महाराजांचं आणि ह्या किल्ल्याचं काय नातं आहे? ज्यावेळेस शहाजी शहाजी महाराज हे निजामशाहीचे प्रमुख सरदार होते, त्यांना पंचहजारीचा बहुमान होता, त्यावेळेस परांडा या किल्ल्यावर काही काळ शहाजीराजे वास्तव्याला होते. त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ल्याची ही भूमी आहे. आणि शहाजी महाराज ज्यावेळेस आपल्याला सगळ्याला प्रसंग माहीत असेल, साधारणतः ती तारीख बावीस ऑगस्टचीच आहे, सोळाशे एकोणतीसला काय घटना घडली सोळाशे एकोणतीसला माहिती आहे कोणाला? काय केलं निजामशहानं शहाजी महाराजांच्या सासरी बुवाचं नाव काय होतं?
लखोजीराव जाधव,
लखोजीराव जाधव.
हा, लखोजीराव जाधव यांना काय केलं, निजामशाहीमध्ये सामील करून घेतो म्हणून कुठं बोलवलं?
दौलताबाद देवगिरी किल्ल्यावर
दौलताबाद या किल्ल्यावर, देवगिरी किल्ल्यावर बोलवलं आणि घातपाताने त्यांचा तिथं अंत केला.
मृत्यू केला.
ते कधी? सोळाशे एकोणतीसला. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला नव्हता.
झाले नव्हता.
मग ही घटना ज्यावेळी शहाजी महाराजांना इथं कळाली त्यावेळी शहाजी महाराजांना निजामशाही सोडली आणि शहाजी महाराजांचं त्यावेळेस वास्तव्य कुठं होतं? ज्या आपण किल्ल्यात थांबलो त्याच परांडा किल्ल्यात शहाजी महाराज थांबलेले होते. मग इथून शहाजी महाराज त्या प्रदेशावर गेले आणि त्या प्रदेश बराच महाराजांनी घेतला. काही काळ महाराज निजामशाही सोडून दिली आणि महाराज कुठं राहिले होते? मोगलासोबत काही काळ गेलेले आपल्याला दिसून येतात. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज, शहाजी महाराज यांचा संबंध या किल्ल्याशी आलेला आहे. त्यांचे एक वकील छत्रपती शिवाजी महाराजांचे होते, ते काजी हैदर म्हणून, तेही या किल्ल्यामध्ये येऊन गेलेल्याचा उल्लेख आम्हाला ऐतिहासिक कागदपत्रामध्ये मिळतो. साधारणतः हा किल्ल्याची निर्मितीच्या बाबत सांगायचं असं तर यादवांच्या काळात या किल्ल्याची निर्मिती झाली असं म्हणतात. आणि पुढं बहामनीचा जो हे होता प्रधान महम्मद गवान, आजचं जे स्वरूप आहे, जे दगडी बांधकाम झालेले, त्याच्या कालखंडामध्ये हा किल्ला बांधला. कालांतराने मग याचं जतन संवर्धन पुढं होत गेलं. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे मराठवाड्यात जी काही भुईकोट किल्ले आहेत, संरक्षणाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला किल्ला. तुम्ही जर किल्ला पाहत असतात पश्चिम महाराष्ट्रात, पण इथं तोफा जर बघसाल की त्या तोफाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही भारावून जातात. मुख्य तोफ जी आहे, जी वरची जी आहे, ती पंचधातूची जो तोफ आहे तिला मुलुक मैदानी तोफ असं म्हणतात. पण मुख्य मुलुक मैदानी तोफ जी होती ती काय होती? अष्टधातूची होती. आणि ती इथं साधारणतः सोळाशे बत्तीसला ज्यावेळेस एक हा किल्ला आदिलशाहीच्या कालखंडात होता, त्यानं मुरार नावाचा एक सरदार होता आदिलशाहचा, त्यानं इथून ही त्या तोफेच्या इतक्या मोहात पडला, इथून त्यांनी ती तोफ कुठं नेली? विजापूरला हलवली. त्या संदर्भात ऐतिहासिक दस्तावेजात आपल्या सगळ्याला माहिती मिळते. आपण सगळे या गडकोटाच्या अनुषंगाने किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या कार्याचं, त्यांच्या कौशल्याचं, विशेषतः त्यांनी केलेले जे मैदानी खेळ आहेत या संदर्भाचं आपण प्रात्यक्षिक करून दाखवतात. ही खरंच आज काळाची गरज आहे. आणि ते तो ठेवा जो आहे तुम्ही त्या प्रदर्शनाच्या मार्फत जपून ठेवत आहात. जसं की आम्ही ऐतिहासिक ठेवा जो आहे त्याचं जतन संवर्धन करण्याचं काम पुरातत्व विभाग करतं, तसं मैदानी खेळाच्या अनुषंगाने आपण सर्व अतिशय चांगले काम करतात. तुमच्यासारख्या बऱ्याच टीम आहेत की जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटाच्या स्वच्छता मोहीम असेल ह्या संदर्भातही भाग घेतात. अलीकडे तर काही काही गडकोट जे मोहीम करणारे ते स्वतः काही किल्ल्याचे दरवाजे आहेत ते पण बसवण्याचं काम करतात. अतिशय चांगला आहे. विशेषतः हा ठेवा लोकांचा आहे, तो लोकाकरिता आहे आणि तो लोकांनीच जपला पाहिजे. विशेषतः शासन दरबारी त्याचं काम होतंय, पण आपल्या सर्वांना तो वाटला पाहिजे आपला आहे आणि हा किल्ला आपला आपल्याला वाटला की त्यावेळेस मग कोणत्याही विचित्र प्रकार किंवा प्रसंग या ठिकाणी होत नाहीत. अतिशय मजबूत किल्ला आहे हा, तुम्ही बघू शकता. सोळा सव्वीस बुरुज आहेत आणि त्या बुरुजावर तोफा देखील ठेवण्यात आलेल्या आहेत. मग त्या पंचधातूच्या आहेत, त्या लोखंडी तोफा आहेत. विशेषतः त्या प्रत्येक तोफाला त्यांचे वेगवेगळे नावं आहेत. विशेषतः तोफगोळे आहेत, इथं तोफखाना आहे, त्याच्यामध्ये तोफगोळे, मग तोफगोळ्यामध्ये लोखंडी तोफगोळा, दगडी तोफगोळा कसा, म्हणजे तोफेची साईज जशी जशी आहे तशा तशा प्रकारामध्ये त्या तोफ्याचं हे आहे. विशेषतः इथं कचेरी आहे, राजवाड्याचा पाठ आहे. विशेषतः इथं विहिरी जे आहेत किल्ल्यामध्ये असतात, इथं अष्टकोनी विहीर अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे, ती पण आवर्जून बघून घ्या. आणि किल्ल्याच्या ह्या याने चालत असताना ते जंगा भागातून किल बंदुकीनं खाली वार करण्याची पद्धत आहे. विशेषतः जिथून प्रवेश केला तुम्ही तिथं पण छोट्या छोट्या तुम्हाला तोफा दिसत आहेत की त्या तोफेनं मारा जर शत्रू आतमध्ये आला. आणि याला दुहेरी तटबंदी आहे. पहिली पहिला खंदक आहे ज्याच्यात पाणी आहे, तुम्ही पाहिलेलं असेल खंदक. खंदकानंतर एक तटबंदी आहे, ती छोटी आहे, ती ही करून जर शत्रू मधात आला तर ही मोठ्या बुरुजाची तटबंदी जे आहे, जी संरक्षणाच्या बाजूने अतिशय महत्त्वाचा किल्ला असलेला आपल्याला दिसून येतं. विशेषतः इथं निजामशाह औशा किल्ल्यावर होता, औशाहून निजामशाहला इथं हलवण्यात आलं, दुसरा निजामशाह इथं काही काळ राहिलेला आपल्याला दिसून येतो. मित्तल खान नावाचा एक सिद्धी सरदार होता जो किल्ल्याचा प्रमुख होता. त्यांनी आणि मलिक अंबरला त्यांनी किल्ल्यात घेतलं नाही. मलिक अंबर कोण आहे माहिती आहे तुम्हाला? निजामशाहीचा एक प्रमुख सरदार होता मलिक अंबर. तर त्यांना किल्ल्यात घेतलं नाही, निजामशाहला किल्ल्यात घेतलं. त्यावेळी सत्ता संघर्ष झाला, मग मित्तल खानला किल्ला सोडून बाहेर जावं लागलं आणि मग मलिक अंबरला सांगावं लागलं की मी निजामशाहीबद्दल किती प्रामाणिक आहे. त्यांनी मोगलाशी करार केल्यामुळे त्याला मित्तल खानाने आतमध्ये. असा हा किल्ल्याचा ऐतिहासिक ठेवा आहे. तुम्ही सगळेजण इथं शिवजयंतीनिमित्त आलात, त्यामुळे ह्या नगरीमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आणि तुम्ही पूर्ण किल्ला बघून घ्या. विशेषतः तुम्ही सगळे तरुण आहात, नोट करून घ्या किल्ला कसा आहे काय नाही. तुमच्यासोबत तुमचे मार्गदर्शक आहेत, त्यांना त्या संदर्भातली माहिती तेही तुम्हाला पुढची माहिती देतील. धन्यवाद.